ऐकाक मिळालं, पण ही गाणी तुमका ऐकाक मिळायची नाही. कारण काय, तर ती गावकाव पटीना, ती वाजवतो पटीना. लक्षात दिला ती तेवढ्या वाजवणारा कलाकार होय. म्हणून बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात, बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात, भेट आपुली स्मरसी काय तू मनात, बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात, बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात, अजूनी अंबरात, अजूनी अंबरात. सन्माननीय या गावातील एक आदरणीय व्यक्तिमत्व आणि यशस्वी असे उद्योजक म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि कलेवर, दशावतार कलाकार कलेवर किंवा भजन कलेवर त्यांचं खूप नितांत प्रेम अशी एक थोर व्यक्ती गायतोंडे साहेब यांच्याकडून हे 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळी काय माहिती आहे, हे पैसे कोणाकडे लय झाले म्हणून देतो तसं विषय नाही, परंतु हे गायतोंडे साहेब ज्या ज्या ठिकाणी भजन ऐकायला जातील, कलाकार जातील, त्या त्या ठिकाणी या आशीर्वादाची पैशांची उधळण करत असतात कलाकारांवर. याचं कारण काय, तर कलाकारांना एक ऊर्जा मिळावी, त्यांना पुढे चालण्यासाठी एक दिशा मिळावी, म्हणून या गायतोंडे साहेबांचा पुन्हा एकदा आभार मानतो. त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभावं अशी प्रार्थना करून स्वीकार करतो. धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे मित्र प्रमोदजी कुंभार साहेब यांच्याकडून हे माझे दोन्ही वादक बंटी आणि भावेश यांच्यासाठी प्रत्येकी 101 101 रुपयाचं पारितोषिक आलेला स्वीकार करतो. हे घ्यावे. कैलासवासी श्याम कुंभार यांच्याकडून सन्माननीय मुकुंद कुंभार, श्याम कुंभार यांच्या स्मरणार्थ मुकुंद कुंभार यांच्याकडून हे 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. श्याम कुंभार यांच्या पवित्र आत्म्यास स्थिर शांती लाभावी अशी तुझ्या चरणी प्रार्थना करून त्यांच्यासाठी दोन ओळी म्हणण्याचा प्रयत्न करतोय. आमच्या भगिनी आरती मांजरेकर.